जून दोन हजार पंचवीस ते सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झाली होती आणि या अतिवृष्टी शेतकऱ्यांच्या पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. झालेल्या या नुकसानीची भरपाई भरून काढण्यासाठी एन डी आर एफच्या निकषानुसार शेतकऱ्यांना रब्बी हंगामातील पेरणीसाठी हेक्टरी दहा हजार रुपये एवढी मदत जाहीर झालेली झालेली आहे. तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत शेतकऱ्यांना ही रक्कम भेटणार आहे. मराठवाड्यातील कोणत्या विभागांना ही रक्कम मंजूर झालेली आहे, कोणत्या जिल्ह्यांना ही मंजूर ही रक्कम मंजूर झालेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना ही रक्कम भेटणार आहे, बँकेमध्ये ही रक्कम पडण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर काय करायला पाहिजे, त्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मंडळी, मी Pramod hatagale, आपणा सर्वांचं एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. मंडळी, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाने मराठवाड्यातील वेगवेगळ्या विभागांना मदत जाहीर केलेली आहे. त्यामध्ये कोकण, पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर या विभागातील वेगवेगळ्या वेगवेगळ्या जिल्ह्यांना एन डी आर एफच्या निकषानुसार मदत जाहीर झालेली आहे. तर मंडळी, आपण छत्रपती संभाजीनगरमधील धाराशिव, लातूर आणि परभणी या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना आणि किती मदत जाहीर झालेली आहे ते आपण या जी आरच्या माध्यमातून पाहू शकतो. मंडळी, झा धाराशिव जिल्ह्यातील पन्नास लाख सहा हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना पाचशे सत्याहत्तर कोटी चोपन्न लाख शेहेचाळीस हजार रुपये एवढी मदत जाहीर झालेली आहे. तर लातूर जिल्ह्यातील एकावन्न लाख नऊ हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाचशे पासष्ट कोटी अठ्ठावन्न लाख सत्तावन्न हजार रुपये एवढी मदत जाहीर झालेली आहे. तर परभणी जिल्ह्यातील त्रेचाळीस लाख नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना चारशे पंच्याण्णव कोटी अकरा लाख दोन हजार रुपये एवढी मदत जाहीर झालेली आहे. तर मंडळी, आपण या जी आरच्या माध्यमातून पाहू शकतो की मराठवाड्यातील कोणकोणत्या विभागांना किती मदत जाहीर झालेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांना किती शेतकऱ्यांना किती मदत जाहीर झालेली आहे काल काल काढलेल्या शासनाच्या जी आरनुसार आपण पाहू शकतो. शेतकऱ्यांना ही मदत मिळण्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर ई के वाय सी करणं गरजेचं आहे. मराठवाड्यातील अनेक शेतकऱ्यांसमोर ई के वाय सी करताना अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. त्या शेतकऱ्यांनी स्थानिक स्थानिक पातळीवरील जे काही महसूल अधिकारी आहेत त्या महसूल अधिकाऱ्यांसोबत संपर्क करावा. ते महसूल अधिकारी नम नक्कीच तुम्हाला तोडगा काढून देतील. आणि ज्या शेतकऱ्यांकडे ॲग्रीस्टॅक I D आहे त्या शेतकऱ्यांना ई के वाय सी करायची काहीही गरज नाही. त्यांच्या अकाउंटमध्ये आपोआप ही मंजूर झालेली रक्कम पडणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आतापर्यंत जर ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. थांबूयात मंडळी इथेच. धन्यवाद.